परांजपे मोतीवाले हायस्कूलचा, परांजपे मोतीवाले हायस्कूलचा, परांजपे मोतीवाले हायस्कूलचा.
विलास चिपळूणकर काका शाळेची बेल जातात.
दहावीच्या वर्गात पुन्हा एकदा माझ्या वर्गमित्रांबरोबर
या बाळानो या रे या, लवकर भरभर सारे या. या बाळानो या रे या, लवकर भरभर सारे या. मजा करा रे मजा करा, आजचा दिवस तुमचा समजा. मजा करा रे मजा करा, आजचा दिवस तुमचा समजा. पुस्तक नंतर वाचा, आता खेळा नाचा. पुस्तक नंतर वाचा, आता खेळा नाचा. स्टेजच्या बाजूला या ठिकाणी उपस्थिती दाखवायची आपली. अत्यंत तालबद्ध अशा प्रकारचं हे नाच नृत्य सर्व मान्यवरांना रंगमंचाकडे घेऊन येत आहे. परांजपे हायस्कूलचा, परांजपे हायस्कूलचा, श्रीराम एज्युकेशन सोसायटीचा, श्रीराम एज्युकेशन सोसायटीचा. सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण स्थानापन्न व्हावं. सर्व माजी शिक्षक, माजी विद्यार्थी असं वाटतायत, पण आपण कार्यक्रमाकडे वळूया. आपण येऊन स्थानापन्न होऊया आणि कार्यक्रमाला सुरुवात करूया. अत्यंत अभूतपूर्व अशा प्रकारचा हा स्नेह मेळावा या ठिकाणी या स्नेह मेळाव्याला सुरुवात होते. तर चला, विलास चिपळूणकर काका शाळेची बेल जातात.
भैरीबुवाच्या नावानं, भैरीबुवाच्या नावानं एक सुंदर अशा प्रकारचा कोकणातील पालखी नृत्याचा नृत्याविष्कार आपल्याला परांजपे मोतीवाले हायस्कूलचे विद्यार्थी या ठिकाणी सादर करतायत. अत्यंत तालबद्ध तोल सांभाळत एक सुंदर अशा प्रकारचा पालखी नृत्याचा कलाविष्कार आमच्या परांजपे मोतीवाले हायस्कूलच्या आजी विद्यार्थ्यांच्याकडून.
सादर करण्यासाठी आमंत्रित करूया चिपळूण तालुक्यातील गुढे
हाय एव्हरीवन, आम अ, मी आज आमच्या शाळेत आलेली आहे, परांजपे मोतीवाले हायस्कूल. आमची बॅच आहे दहावी नव्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णवची बॅच आहे. तर तर आमच्या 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 बॅच पासून शाळेचा रिझल्ट खूप चांगला लागत आहे आणि अजूनही आजही रेकॉर्ड तोडत आहे आमची शाळा.
मित्रांनो, फुल एनर्जी आहे. आपल्या शाळेचाच गॅदरिंग आहे असं वाटायला लागलंय. दोन हजार नऊ नंतर पुन्हा एकदा तेच दिवस आठवले. माझा मित्र आशिष, बाकीची बॅच आहे ना त्यांची तुम्हाला ओळख करून देतो. आता आहे बॅकस्टेजला. आम्ही सुद्धा असेच काही ना काहीतरी तयारी करत होतो तेव्हा. आणि झाला तुमचा एक नंबर झाला, एक नंबर झाला. मित्रांनो, काठीनं तर आता बॅकस्टेजला आहे आणि माझा सुद्धा परफॉर्मन्स आहे, तर तो सुद्धा नक्की बघा. चल
दान पावले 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 दान पावले.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता सगळे दुसऱ्या बॅचचे एकत्र आलेत आणि आता आशिष, आमच्या आशिषने गाजराचा हलवा आणला ना. आता तुम्हाला थोडक्यात ओळख करून देतो मी तुम्हाला. निखिल माहितीच आहे, हा आमच्या वर्गातला सर्वांचा लाडका आणि हसतमुख.
सुनील विश्वकर्मा काय नाही. हा आशिष कुक आमचा शेफ, प्रिया जाधव, वर्षा करंजकर माटे, गंधाली नारकर गांधी,
चांगला आलाय. खादाड प्रिया. चांगलं झालंय काय? अरे खायचं काम केलं
चिले आत्ताची चिले, तेजस्विनी कांबळी, तेजस्विनी कांबळी आताही चिले आणि अंकिता घाडगे आणि त्यांची चिल्ली पिल्ली.
नाही, बायको मागे गेली माझी.
आता बऱ्यापैकी सगळेजण आलोय, एन्जॉय करूया.
होय, मी म्हटलं वेगळं काहीतरी करूया.
श्रीराम एज्युकेशन सोसायटीच्या या परांजपे मोतीवाले हायस्कूल यांच्या या
Thank you thank you.
हे किती खातेस?
अगं दे जेवण बघा जेवण.
जेवायला या, जेवायला या. शाळेत आता पार्टी प्रिया देणार होती पण आणायचं कॅन्सल झालं आणि आता शाळेत जेवतोय.
पण अनायसे कॅन्सल झाली.
जे जे मित्र माझे आले नाही आहेत त्यांच्यासाठी दाखवतो. मसाले भात आहे, पुरी आहे, सगळं आहे. आशिष
गुलाबजाम खा.
चला तर जेवायला या, त्याच्यानंतर माझा गाण्याचा कार्यक्रम आहे. चला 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 चला. दहावीच्या वर्गात पुन्हा एकदा माझ्या वर्ग मित्रांसोबत जाम भारी वाटतं.
तू इथं बसायची?
नाही नाही नाही, गंधाली मागे, सर्वात मागे होती गंधाली. तुम्ही तिथं होता. जाम भारी वाटतंय. ही माझी शाळा. वरदान, यो मम्मी बघ तिथे बसायची. हे दाखवतो, हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे बघ. चल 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 चल, चालत चल मम्मीकडे. मम्मी इथे बसायची शाळेत.
ए निखिल, तिकडे कुठे दर्शन पुढे बसायचा?
नाही नाही नाही, दर्शन इथे इथे होता, दर्शन इथे मध्ये होता. आशिष तू इथे होता, आशिष इथे होता.
नाही, मी तिथे तिथे होतो.
कुठे? इकडे ना, इथे चित्र बसायची. नाही नाही नाही, मुलं वेगळी होती, मुली वेगळ्या होत्या. मी आणि हा घाणेकर इकडे बसायचो. तू इथे बसायचा, इथे मी होतो. माझ्यासोबत घाणेकर, पुढं रॉबर्ट होता. The boys. काय करा
हे नाचायला लाव शेवटच्या.
हात भरून आलो या, लई दुरून आलो या, आणि करून धाडी भारी परफ्यूम मारून आलो या. आज समध्या पोरात लय जोरात रंगत आलो या.
आली उमलून माझ्या दारी, प्रीत नवी मखवाली रे, बहरला हा मधुमास नवा.
तर अशा प्रकारे मित्रांनो एन्जॉय केलं. जरा वेळेअभावी आणि कार्यक्रम भरपूर असल्यामुळे ना आपण आपला गाण्याचा कार्यक्रम स्किप केला आहे, पण आपला गाण्याचा आनंद तुम्ही दरवेळी घेताच. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मी तर फुल एन्जॉय केलं, तुम्ही कसं एन्जॉय केलं ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि माझ्या सर्व वर्गमित्रांना पुन्हा एकदा धन्यवाद की वेळात वेळ काढून इथे तुम्ही आलात. चला बाय बाय.